या ठिकाणी विकासाचे जे काही नावाने बोंब आहे ते आपल्याला दूर करायची आहे ना. शिवसेना दिलेला शब्द पाळणारी आहे. लाडक्या बहिणी इथं आहेत. मी सगळ्यांना सांगतो, मुख्यमंत्री असताना लाडकी बहीण योजना सुरू झाली, अनेक लोकांनी विरोध केला, पर तुमचा भाऊ मुख्यमंत्री होता त्यामुळे कोणी योजना बंद करू शकलं नाही. आणि म्हणून कोणी माईका लाल आला तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. आणि म्हणून आपल्याला विकासाचा अजेंडा घेऊन चाललोय. आपल्याला वाहतूक कोंडी मुक्त पुन्हा करायचं. या ठिकाणी ज्या ज्या काय गैरसोयी आहेत त्या दूर करायच्या असतील, प्रॉपर्टी टॅक्स जो शास्ती लावली आहे, मी नगर विकास मंत्री म्हणून सांगतो, ही शास्ती रद्द करण्याचा निर्णय आपण घेऊ. शेवटी महापालिकेला निधी देण्याचं काम नगर विकास विभाग करतो आणि म्हणून नगर विकास विभागाच्या माध्यमातून या भागामध्ये जे जे काय विकासाची कामं करायची आहेत त्याला निधी कमी पडू देणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देतो. आणि इथं काही लोकांनी म्हटलं की उमेदवारांना सोसायटीमध्ये जाऊन धमकावण्याचे काही प्रकार होत आहेत, काही गुंड टोळ्या इकडे आल्यात, परंतु पुणेकर जनता सुज्ञ आहे, पुण्याची वेगळी संस्कृती आहे, या गुंडगिरीला खपवून घेतलं जाणार नाही. हा एकनाथ शिंदे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. एकनाथ शिंदेने पण डॉक्टर नसून मोठे मोठे ऑपरेशन केलेले आहे, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून जे अशा प्रकारचे काम करतील त्यांना कात्रजचा घाट दाखवायला लागेल. आणि म्हणून तुम्ही निवडणुकीत दाखवायचं आहे, तुम्हाला संधी आलेली आहे आणि म्हणून या संधीचं सोनं करा. या पुण्याचा विकास हाच आपला ध्यास आहे. धनुष्यबाणाला मत म्हणजे विकासाला मत, धनुष्यबाणाला मत म्हणजे बाळासाहेबांना मत. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, अजेंडा आपला विकासाचा आहे, अजेंडा आपला खुर्ची सत्तेचा नाही. आणि म्हणून या भागातले उमेदवार श्री सागर विठ्ठल बारणे, सुलक्ष्मी हिरामन धनकवडे, मोहिनी राजेंद्र देवकर, गिरीराज तानाजीराव सावंत या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून शुभेच्छा देतो. सगळीकडे भगवं वादळ निर्माण झालेलं आहे, सगळीकडे उत्साह आहे, जल्लोष आहे आणि निवडणुकीच्या बद्दल या ठिकाणी जो काय उत्साह पाहतोय, मला विश्वास आहे येत्या पंधरा तारखेला हा धनुष्यबाण, ज्याच्या मी नेहमी सांगतो, ज्या उमेदवारांच्या पाठ मागे महिला त्यांचा मतपेटीत नंबर पहिला. आणि म्हणून सगळ्यांनी नंबर एक ने विजयी व्हा या शुभेच्छा देतो. आणि आपल्याला गोमातेचं काय बाबा, गोमातेला राज्यात राज्यमातेचा दर्जा आपण मुख्यमंत्री असताना दिला आहे आणि दिलेला आहे. आणि मग हे पहिलं राज्य आहे देशातलं गोमातेला राज्यमाता दर्जा देण्यात देणार. आणि म्हणून मी सगळ्यांना गोमातेचा आशीर्वाद पण तुम्हाला आहे. शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी साहेबांना गोमाता भेट देण्यात येणार आहे. शिवसेना खडकवासला विधानसभाच्या वतीने जिल्हा प्रमुख रमेश बापू कोंडे तसेच चंद्रकांत दादा गोगावले यांचा या ठिकाणी जाहीर पक्ष प्रवेश होतोय. साहेब गायला फक्त हात लावा, गाय आणली. हे पुढे घे सोनू, पुढे घे.
या ठिकाणी श्रीकांत पाटील यांचा प्रवेश आहे. श्रीकांत पाटील, मी सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी श्रीकांतजी पाटील यांचा प्रवेश आपण या ठिकाणी करून घ्यायचा आहे. जे भाजी भाजपा खडकवासला विधानसभेचे सरचिटणीस होते ते आज शिवसेनेत प्रवेश करतायत. श्रीकांत पाटील यांना प्रवेश या ठिकाणी होत आहे. इथे जोरदार भाजपा सोडून शिवसेनेत आलेले आहेत, त्यांचं स्वागत आहे.
गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिल्याबद्दल आदरणीय एकनाथभाई शिंदे यांना गोमाता भेट दिलेली आहे आणि ती दरे या.